पीठ काढलं आणि लगेच
हो हो हो.
आपण काय करतोय?
हां, मासवडी बनवते मी.
मासवडी?
पीठ, हां, हे डाळीचं पीठ आहे, ते आदन ठेवून शिजवायला लागतं त्याच्यात. हो.
हे कुठे बनते जास्त?
हे खेड आंबेगाव, जुन्नर तालुका, हे फेमस आहे आमची ही मासवडी.
तुम्ही मूळ कुठले मग?
आम्ही जुन्नरचे, जुन्नर माहेर आहे माझं. हां, जुन्नरमध्ये येणेरे गाव आहे माझं माहेर.
माझ्याच गावचे तुम्ही मग?
येणेरे.
काटेड आहे.
मग मी येणेरची आहे.
अरे बापरे.
हा.
जवळच एकदम.
हा.
आता हे काय आहे?
हे सारण आहे वरती.
सारण.
हा, कांदा, खोबरं, लसूण.
ही मासवडी व्हेज आहे ना?
हो, व्हेज आहे.
त्याला मासवडी बोलतात.
ते हे माशासारखा आकार आहे ना त्याचा.
अच्छा अच्छा.
आपले वाम कसे असते तसा आकार आहे, म्हणून ते मासवडी नाव पडलेलं आहे त्याला. हे करा बरं जरा 2 मिनिटं.
हे याला कौशल्य लागतंय ना?
हो.
तुम्ही काय कोणाकोण शिकला, कधी शिकला?
मी माझी आजी बनवायची असं. हो, त्याच्यामुळे मला ते जमतंय सगळं, म्हणजे पहिल्यापासून आम्ही, हो.
स्पीड जबरदस्त आहे पण तुमचं.
सराव झालाय ना भरपूर, मी केले ती प्रदर्शन. भीमथडीला पण असतो आम्ही.
भीमथडीत पण असतात तुम्ही?
हो.
मग आता भीमथडीला कधी तारीख?
आहे ना, 21 ते 25 आहे आता.
तुम्ही असणार ना?
हो.
म्हणजे तेव्हा लोकांना खायला भेटेल.
हो.
एका वडीमध्ये किती बनतात, कट होतात आपले?
त्याच्यात 15-20 पीस होतात मोठे. हां, आपण करेल तसं आहे. समजा मोठी वडी केली ना तर जास्त पण होतात, 20-25 पीस.
पण मासवडीमध्ये कष्ट खूप आहे त्याच्यामध्ये.
हो, कष्ट खूप आहे.
तुम्हाला ते हे करण्यासाठी पण बेसन पीठ वगैरे टाकून हलवत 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 ते टाकत टाकत हे करायचं.
हा, गॅस बंद नाही करावा लागत, चालूच ठेवावं लागतो. हो, बंद केला तर होणारच नाही ती वडी.
असं बोलतात की मासवडी ही चिकन मटणाला पर्याय म्हणून वापरतात.
हो हो, हे ना व्हेज, म्हणजे व्हेज लोकांचं आहे हे.
हा.
हो, आमच्याकडे म्हणजे हे हा मेनू म्हणजे व्हेज लोकांचा हा मेनूच आहे.
गरम गरम.
हा.
हाताने करता गरम?
हो.
सारण कशात बनलं हो?
सारण हे ना खोबरं, कांदा, लसूण आणि पांढरे तीळ याच्यापासून बनवलेले आहे.
अच्छा, आणि मासवडी खाताना आपण जे रस्सा असतो तो कशाचा असतो?
तो रस्सा आपलं न याला करतो ना आपण चिकनला, तेच सगळं मटेरियल असतं.
मग ते जे तुम्ही डाळ शिजवली ते पाणी तुम्ही वापरता का रस्स्याला?
कोणतं?
डाळ जी शिजवली तुम्ही.
हो, ते खरडूनच टाकावं लागतं त्याला. हो.
पण ते पाणी लावतात, गरम असतं म्हणून पाणी लावतात ना?
हो. हात भाजतो ना.
चिटकू नये म्हणून. हा हा.
आणि चिटकत पण नाही ना.
अच्छा.
कपड्याला ना?
हो.
ते तुटलं पण नाही पाहिजे अशा पद्धतीने टाकावं लागतं. अरे वा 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 वा.
तुम्हाला काय वाटतं, आताच्या मुली हे जमेल मुलींना आताच्या?
जमेल ना, प्रयत्न केला तर जमतं सगळं असतं.
हां,
प्रयत्न ती परमेश्वर.
प्रयत्नांती परमेश्वर.
मग
जमेल ना नक्की?
आमच्यापेक्षा मोठ्याच आहे, यांनी शिकवलं आम्हाला, तर आम्हाला जमेल ना.
ही मासवडी जर कोणाला खायची असेल पुणेकरांना तर कुठे मिळेल खायला?
हा, इथं मिळेल राजगुरुनगरला. आम्हाला कॉन्टॅक्ट केलं तर देऊ आम्ही बनवून.
तुमचा नंबर?
वाटेल तेवढी तुम्हाला ऑर्डर
हा नंबर पण देईल ना मी. 7038733937. अजून एक नंबर राहू द्या समजा दोन.
9503905353.
या नंबरवर कॉन्टॅक्ट केलं तर भेटून जाईल.
हो हो, 100 200 म्हणजे 180ला थाळी आम्ही देतो तसं.
80 रुपये. हा, पूर्ण थाळी 180 रुपयाला मिळू शकते.
आणि त्यात लापशी जर दिली गावरान आयटम तर 200 रुपयाला थाळी आम्ही देऊ शकतो.
त्याच्यामध्ये
लापसी पण देता?
हो, एक वडी धरायची आता.
हा.
कशी आहे टेस्ट?
खूपच सुंदर लागतेय.
हा.
बरोबर मीठ, तिखट सगळं बरोबर आहे. आणि ह्याला चवीला खूपच सुंदर आहे. अति सुरेख असं आहे.
हे मासवडी थाळी बनवते, हे सॅलेड भरते. हा, माझं सुवर्ण वाळुंज. हो, मी इथले राजगुरुनगरची.
अच्छा, मूळ कुठले तुम्ही मग? अच्छा,
हा, माहेर माझं येणे रे.
येणार रे तालुका जुन्नर का?
हो हो.
अरे वा. हे आपलं काय केलं ते?
हे का, हे आहे ना सॅलेड दिले मी आता.
हां,
हे लोणचं देते गावरान पद्धतीचे, मी स्वतः बनवले बरं का.
अरे बाप,
हा, आणि आता ही मासवडी भरते बघा.
तुझ्यासाठी.
हे झालेली आहे मासवडी, आता भाकरी देते बघा.
अरे बाप, बाजरीची तो आपला राईस.
हो, बाजरीची. हा, त्याच्याबरोबर राईस थोडासा. आणि आता रस्सा देते.
ह्याच्यामध्ये काय काय असतं?
हा, याच्यामध्ये सगळं कांदा, खोबरं, लसूण सगळे त्याचे वाटण तयार केलेले आहे हे. हा बघा. हा, ही आता आता आपली पूर्ण थाळी झालेली आहे. बरं घ्या आपली ही जुन्नरची मासवडी थाळी.
मंडळी ट्राय करूया जुन्नरची मासवडी थाळी.
हा.
वा मंडळी, जर तुम्ही नॉनव्हेज खात नसताल तर तुमच्यासाठी हा पर्याय बेस्ट आहे. बेस्ट म्हणजे सुपर बेस्ट आहे. आणि जर तुम्ही व्हेजिटेरियन असाल तरी तुमच्यासाठी चांगलंच आहे आणि नॉन व्हेजिटेरियन असेल तरी चांगलं आहे. मंडळी आपण खातो आता मासवडी. तुम्ही बनताना पाहिली, जबरदस्त मासवडी बनते. मासवडीबरोबर आपल्या इथे रस्सा मिळतोय. इकडे मासवडी बेसन पिठाची जबरदस्त बनत होती. इकडे खरडा आहे, इकडे लसूण चटणी आहे आणि इकडे लोणचं आहे, त्यांचं स्पेशल लोणचं. सोबत आपल्याला सॅलड दिलेलं आहे. इकडे काकडी आहे, बीट आहे, गाजर आहे आणि इकडे कांदा आणि मस्त असा राईस आहे आणि बाजरीच्या भाकरी. ही मासवडी तुम्ही जेवढं चुरून आणि एकदम काला करून खाताल तेवढी ती भारी लागते. चुरून लोक ब्रँड झालेत, तर कोणतं हॉटेल ब्रँड झालं आहे चुरण्याची थाळी देऊन, ते तुम्ही कमेंट करून सांगा. पण चुरण्याची एक स्टाईल आहे आणि चुरण्याची एक पद्धत असते, चुरण्याची एक वेगळीच मजा आहे. ट्राय करूया मंडळी. मासवडीची अशी खासियत की मी एकमेव अशी थाळी आहे, व्हेज थाळी, जी मी रस्सा पण चाटूनपासून खातो, एवढी जबरदस्त लागते. पहिली मलाही आवडत नव्हती, पण जेव्हा पहिल्यांदा ट्राय केली बोला तर फक्त मासवडीच बस. वा,
चिकन थाली मटन थालीला टक्कर देऊ शकते.
चिकन थाळी आणि मटन थाळीला टक्कर देणारी ही थाळी आहे. ही आहे मासवडी थाळी.
सुरके पिओ.
सुरके पिओ ताकि मुंह में स्वाद भर जाए.
सबट चाय पत्ती, सबट चाय, परिवार चाय.